नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. आज आपण असा एक किस्सा जाणून घेणार आहोत ज्याबद्दल तुम्ही कधीच कुठेच ऐकलं नसेल, परंतु जर तुम्ही इतिहासात डोकावला तर तुम्हाला ही गोष्ट नक्कीच ऐकायला मिळेल. थंबनेल आणि टायटलवरनं तर तुम्हाला समजलंच असेल. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा गणेश उत्सवात गेले होते आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त साधेसुधे गेले नव्हतं, तर खिशामध्ये एक भरलेलं रिव्हॉल्वर घेऊन गेले. रिव्हॉल्वर म्हणजे एक बंदूक खिशामध्ये घेऊन गेले होते आणि ती पण पूर्ण लोड केलेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का गेले होते, केव्हा गेले होते, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत आणि त्याचा पुरावा देखील मी तुम्हाला देणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक आत्मचरित्र जे आहे ते लिहिण्यात आलेलं आहे. चांगदेव खरमोडे यांनी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब उर्फ भीमराव रामजी आंबेडकर खंड 2. यामध्ये जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलचा एक किस्सा सांगण्यात आलेला आहे. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा जे आहे गणेश उत्सवात जातात. काही लोकांकडनं जे आहे त्यांना गणेश उत्सवामध्ये प्रमुख अतिथी म्हणून बोलावणं येतं, परंतु त्यानंतर त्या लोकांच्या लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत दलित समाजातील आहेत, त्यामुळे आपल्या गणेश मूर्तीचा अपमान होईल किंवा आपली गणेश मूर्ती जी अपवित्र होईल आणि आपले पूर्वजांसह आपण देखील नरकाच्या आगीमध्ये जळू असं त्यांना वाटायला लागलं होतं. आणि त्यानंतर त्यांनी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या ठिकाणी न येऊ देण्याचा निर्धार केला किंवा त्या ठिकाणी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले तरी देखील त्यांना बोलू द्यायचं नाही असं त्यांनी ठरविलं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील त्यांच्या सहकाऱ्यांकडनं आणि आजूबाजूच्या व्यक्तींकडनं हे सांगण्यात आलं की आंबेडकर तुम्ही त्या ठिकाणी जाऊ नका, तुमच्या जीवाला धोका आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, मित्रपरिवारांना व त्यांच्या सर्व जवळच्या लोकांना सांगू लागले की कधी ना कधी तर माणसाला मारायचंच आहे, कधी ना कधी माणसाला मृत्यू येणार आहे, तर आणि घाबरून मारण्यापेक्षा लढून मरलेलं कधीही चांगलंच, अशा प्रकारचं वक्तव्य करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत दादर या ठिकाणी भरलेल्या त्या गणेश उत्सवाच्या समितीमध्ये गणेश उत्सवाच्या कार्यक्रमामध्ये गेले आणि त्या ठिकाणी जे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जात असताना त्यासोबत त्यांच्यासोबत जे आहेत त्यांचे अनेक अंगरक्षक देखील गेले, जे की महार समुदायाचे बलराम माने होते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्या ठिकाणी संरक्षण देण्यासाठी उपस्थित राहिले. त्यांनी त्यासोबत आपल्यासोबतच्या काही लोकांना देखील बोलविलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे आहे मनुवाद्यांकडनं असा प्रयत्न केला गेला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बोलू द्यायचं नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागं हरले नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मागं हटले नाही, ते त्या ठिकाणी दटून राहिले आणि त्यांनी भाषण करायला सुरुवात केली. त्या ठिकाणी बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की हिंदू समाजाची प्रगती तोपर्यंत होणार नाही जोपर्यंत ते स्वतः मागासवर्गीयांना किंवा महार समुदायाला स्वतःसोबत घेणार नाही, जोपर्यंत ते रूढिवादी सोडणार नाहीत, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी करत त्या ठिकाणी ते वक्तव्य भाषण केलं. तर मित्रांनो, त्याचसोबत धवल कुलकर्णी नावाचे एक पत्रकार आहेत, ते सांगतात की दादरच्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाषण करायला गेले होते ती समिती असेल किंवा पूर्वीच्या गणेश समित्या ज्या होत्या त्यामध्ये ब्राह्मणांचंच वर्चस्व होतं. परंतु मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे यांचे वडील असणारे प्रबोधन ठाकरे यांनी याच जातीवादी रूढीवादीला विरोध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील याच परंपरेला विरोध करत जे आहे ब्राह्मणांचं जे वर्चस्व होतं त्याला मागे पाडण्याचं काम केलं.
आणि त्याचसोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या ठिकाणी निडरपणे हा खिशामध्ये बंदूक घेऊन गेलेले होते, हे देखील या पुस्तकात लिहिण्यात आलेलं आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.